नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष आता विधानसभेलाही घाबरलेले आहेत आणि त्यातच भाजपाला महाराष्ट्रात एक एक धक्के आणि मोठे धक्के बसत आहेत. अहो धक्के कसले, भाजपाला आता गळती लागली आहे, गळती. एक एक नेते सोडून जाऊ लागले आहेत. गेल्या 2 वर्षापासून भाजपाने दुसऱ्याचे पक्ष फोडले, नेते पळवले, पण आता भाजपाचीच पाळी आली आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला जनतेत फारसे स्थान तर दिसत नाही, हे या निवडणुकीत लोकसभेच्या दिसून आलं. पण बाहेरचे आत आले त्यामुळे आतल्यांची घुसमट व्हायला लागली. त्यामुळं एक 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 करून आणि राजकीय ताकद असलेले मोठे नेते देखील आता भारतीय जनता पक्षातून बाहेर पडू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपातील बड्या आणि ज्येष्ठ नेत्यांची खदखद आता बाहेर येत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपाचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यानंतर काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी महापौर आणि भाजपचे नेते राजू शिंदे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला आहे. राजू शिंदे यांनी भाजप सोडू नये म्हणून केंद्रीय मंत्रीही धावपळ करीत राहिले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. राजू शिंदे यांच्या जाण्यामुळं महायुतीतील एक मंत्री आणि 2 आमदार देखील आता अडचणीत आले आहेत विधानसभेसाठी. आता नांदेडमधील भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली. किन्हाळकर यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे आपल्या भाजपच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला आहे. त्यामुळं मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात भाजपाला हा मोठा आणि मोठा धक्का मानला जातो. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशाने ते नाराज असल्याचं दिसून आलं होतं. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना भाजपानं पळवलं, पण मराठवाड्यात भाजपाला अधिक धक्के बसू लागले आहेत. अशोक चव्हाण भाजपात आले, त्यामुळं किन्हाळकर यांच्यासारखा मोठा नेता भाजपाला गमवावा लागला आहे. ते भाजप सोडून गेले आहेत. गेल्या काही दिवसापासून भाजपात काहीही आलबेल नसल्याचं दिसून येत आहे. भाजपनं शिवसेनेसोबत सत्ता स्थापन केल्यानंतर अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीलाही सोबत घेतलं, पण त्यामुळं भारतीय जनता पक्षामधील काही नेते नाराज असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा असते. आता भाजपामधील नाराजी उघडपणे समोर येऊ लागली आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या महिन्याभरात नेत्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपाला मराठवाड्यात मोठा धक्का बसल्याचं आता स्पष्टच झालं आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला मराठवाड्यात आणखी एक धक्का बसला आहे. भाजपचा माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. सुधाकर भालेराव लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देखील करणार आहेत.
सूर्यकांता पाटील यांनी भाजप सोडल्यानंतर खासदार अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर आता माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर यांनी भाजपच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. भाजपचे किन्हाळकर यांच्याकडं भोकर मतदारसंघाची जबाबदारी होती. डॉक्टर किन्हाळकर यांनी 2014मध्ये भोकर विधानसभा मतदारसंघातून अमिता अशोकराव चव्हाण यांच्याविरुद्ध भाजप उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. त्यावेळी 53,224 मतं मिळवून ते या निवडणुकीत पराभूत झाले होते. त्यांनी 1991 ते 99 या कालावधीत भोकर मतदारसंघाच्या विधानसभेचे काँग्रेस सदस्य म्हणून काम केले. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारमध्ये 91 ते 95च्या कालावधीत ते गृह व्यवहार, महसूल आणि सहकार राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यामुळे सूर्यकांता पाटील यांच्यानंतर हा भाजपासाठी आणखी एक मोठा धक्का मानला जात आहे. करावं तसं भरावं म्हणतात. आता तीच वेळ भाजपावर आली आहे काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कमेंट करून तुमची मतं जरूर कळवा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब करावं. अर्थात ही अपेक्षा आहे, विनंतीही आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.